गुड मॉर्निंग, नमस्कार, कशा आहात? तर मजेत आजचाल. तर तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. तर आज मी एवढं तयार फिर होऊन कुठं चाललं असेल असं तुम्ही गेस्ट करा बरं नक्की. तर आज चाललोय मी बारामतीला. मी नाही म्हणजे आम्ही सगळेच चाललोय बारामतीला. तर स्वीटीनं आणला इकडं मस्तपैकी नाश्ता, पास्ता पास्ता घेऊन आले. तर माझ्या संग कोण कोण बारामतीला येणार आहे? आज आहे कार्यक्रम. कार्यक्रम बघण्यासाठी आम्ही जाणार आहे बारामतीला आणि तिथं फिरणार आहे, एन्जॉय करणार आहे. आहे का नाही स्वीटी? कुठे गेली स्वीटी? आहे का इकडं स्वीटी का? तर इकडे बनवला तिने मस्तपैकी गरगरीत पास्ता. कुठे गेली पास्ता?
आहे.
दाखवून ठेव. तर कार्यक्रम बघायला कसं वाटल?
बरं वाटत.
तर आम्ही लग्न झाल्यापासून आम्ही चाललोय बारामतीला. म्हणजे लग्न झाल्यापासून बारामतीला गेलो का नाही?
नाही.
बारामतीला गेलो नाही. बारामतीला गेलो आलो पण काय व्हिडिओ बनवलं नव्हतं. तर होय सुटे, आता तयार आहे का तू मस्तपैकी?
हं? नाही.
ह्या ड्रेसवर येणार आहे का? हा बघू बाई.
बघू.
तर चला आम्ही चाललोय तर बारामतीला, तुम्ही या बारामतीला. तर संध्याकाळी 7चा 7:30चा कार्यक्रम आहे, तुम्ही बी नक्की या बघण्यासाठी.
हं.
आणि तिकीट कोणी कोणी बुक केलं तेवढं सांगा, आहे का नाही?
कमेंट करून.
कमेंट करून सांगा. तर आम्ही बी यायला लागले, तुम्ही पण या, आहे का नाही? त्यांना सांग की मीच म्हणतोय बारबार करतोय, बोल की.
नक्की या. <laughs> नक्की या. नाश्ता करायचा मग.
नाश्ता केल्याशिवाय आवाज तर तरी झालाय. बारामतीत जायचं ना मला. मग मग आप्पा मामाकडं ही सगळ्यांकडे जायचंय आपल्याला.
हा, लय दिवसात गाठी बिठी पडणार.
<laughs> तर काय नाही, गाठी बिटी पडत राहतात. तर चला आम्ही जातो बारामतीला, तुम्ही पण या बारामतीला. माझ्या संग कोण कोण आहे तुम्ही नक्की कंटिन्यू व्हिडिओ बघत जावा. आणि बारामतीत काय काय बदल झालाय तुम्हाला नक्की ब्लॉगमध्ये दाखवतो, तुम्ही बघत राहा. चला नाश्ता करून घेतो मी आधी, या नाश्ता करायला. तर चला झाली का तयारी देवपूजा वगैरे करून मस्तपैकी?
हा, चला चला, झालं, सगळं झालं.
चला कार्यक्रमाला निघायचं बारामतीला.
निघालो. हा. हा.
हा का हसती तशी?
हा.
हम्म का हसती?
चल.
कुठं हसते तेव्हा?
कुठं हसते? हसत नाही ते.
काय रडू काय मग? हसू काय?
बर बर, असं असते.
हा.
चला मग आम्ही बी निघतो बारामतीला, आहे का नाही?
काय मला घेऊन जायचंय का?
तर असं ते बारामतीला नाही जाणार, तर स्वीटी थांबणार आहे घरी. तर मम्मीला मदत करणार आहे कामात मध्ये. तर गणपती बाप्पा येणार आहेत आपले लवकरच, मंगळवारी येतात आहे का नाही, का बुधवारी येतात?
बुधवारी.
तर मग ती करणार आहेत घराची साफसफाई. मग मी चाललो आहे कार्यक्रमासाठी पुढं बारामतीला. आणि गणपतीच्या टायमाला स्वीटीला नेणार आहे ह्याला कुठं, पुण्याला, बारामतीला, जिथं जिथं गणपती बाप्पा बसलेत तिथं, आहे का नाही, फिरायला गणपती बाप्पा बघायला नेणार आहे आम्ही.
फिरायला, बघायला, गणपती बाप्पा बघायला. हा.
घरचं गणपती बाप्पा सोडून तिकडे जायचं होय.
हा.
गणपती बाप्पा घरची आरती करायची आणि जायचंच, आणि संध्याकाळी माघारी जाऊन संध्याकाळी येऊन आरती करायची गणपती बाप्पाची.
संध्याकाळी यायचं मग. हम्म.
हां चला जाऊ का?
हम्म.
हम्म.
हो म्हणते का बरं जा म्हणते.
मग काय?
बरं, नेक्स्ट टाइम येते म्हणा मी बारामतीला. हां, मी आता बघून येतो कुठं काय काय सुधारलंय. जाऊ का? जाऊ का?
हा की.
बरोबर, चला निघूया बारामतीला. आता पोहोचलोय डिक्सल पुलावर. बघा डिक्सल पुलाचं पाणी बघितलं किती पाणी, भरपूर पाणीच पाणी, पाणी पाणी. धरण भरपूर भरलंय, गच भरलंय. डगारा बिगारा मस्तपैकी पाणी पाणी बघितलं, पाणी पाणी निक्क पाणी. खतऱ्याची घंटी, धरणाचं पाणी वाढलंय. डिक्सल पुलावर वारं सुटलंय पाणी. इकडं लाटा बघितलं, लाटा लाटा इकडं लाटा आहे. आता पोचलोय बारामतीमध्ये. तर चला जाऊया आपण फिरत फिरत मस्तपैकी मजा करत करत. हे बघा सुभद्रा मॉल, लय दिवसात ना आलोय, लय बदल झालाय, चेंज झालाय सगळीकडे. हे काय सुभद्राला टर्न मारून आम्ही चाललोय पुढं आता. हे आता ज्यूस सेंटर पहिलं आम्ही ज्यूस प्यायला मस्त. हे बघा सुभद्रा मॉल, इथं कॅफे बिफे सगळे इथं. आणि इथं सगळे मित्र फॅमिली. हा रोड जातो आपला मेडिकल कॉलेजकडं. भारी वाटतं, चेंज झालाय जरा. मेडिकल कॉलेज लोकेशनला पोहोचलो इथं बारामतीमध्ये. आणि माझ्या हातात आहे तर तिकीट. मी पॅम्पलेट वाटतोय सगळ्यांना, सगळ्यांना देतोय, सगळ्यांना पोच करतोय. तर संध्याकाळी आहे 7 वाजता कार्यक्रम. आम्ही दोघं वाजतोय, बाकी सगळे तिथं आहे. तर तिकीट वगैरे तिथं घेऊ शकता. आणि इथं आहे आम्ही लोकेशन पॉईंटला आलोय. तर संध्याकाळी कार्यक्रम बघणार मस्तपैकी. आणि कार्यक्रमाचा नक्की दुसरा व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. आता हे सगळा दुसरा ब्रेक झालाय. संध्याकाळी 7 वाजता कार्यक्रम आहे. कार्यक्रम होणार आहे इथं मस्तपैकी. त्याच्या लाईट्स वरच्या. आज होणार आहे आपल्या इथं कार्यक्रम मस्तपैकी. तर इथं मस्तपैकी वरच्या लाईट आहे बघा कशा इथं. आणि इथं पुढं पब्लिक आपलं. इकडं चेंजिंग रूम आहे, इथं रूम आहेत स्पेशल.
तर आलोय आतमध्ये गदिमा सभागृह, बरोबर आहे का नाही?
हा, बरोबर.
आमचे टीम मेंबर. तर त्या दिवशी करमाळ्याला जायचं होतं, पण टीम मेंबर आले आमच्या इकडं बारामतीला. तर असा सभागृह आहे बघा, मोठा लट लांबलचक आहे बघा. तर आपला शो होणार आहे संध्याकाळी किती वाजता?
7 वाजता, 6:45 वाजता.
आपलं शोचं नाव काय?
The folk कलाकार.
The folk कलाकार. तुम्ही अवश्य या, तर नक्की या. तर आमच्या संग कोण कोण आले तुम्ही कंटिन्यू ब्लॉग बघत राहा. तर आता सध्या चालू आहे कामं, म्हणजे लाईटिंग, डेकोरेशन ही सगळ्या गोष्टी चालू आहे. तर म्युझिक सिस्टीम येणार आहे. आता हे बघा अशी सीट आहेत भरपूर गज भरलेले. आता सध्या मोकळे. एक ब्रेक झाला वाटतं, दुसरा शो पहिला संपला वाटतं.
हां, इथं आजच्या दिवसात म्हणजे 2 शो होते.
तर हां,
आपला जी नाईटचा शो आहे आता सध्याला.
काम चालू आहे आपलं सध्या, हे कामं चालू आहेत आपली.
हां,
तर चला तुम्ही असं कंटिन्यू ब्लॉग बघत जावा. तर इथून सगळं म्युझिक सिस्टीम ऑपरेटिंग होते ना, इथूनच होते की?
ठीक आहे, इथून
हां, म्युझिक सिस्टीम ऑपरेटिंग होते इथे.
सगळं कंट्रोल आता दमनी सगळा कंट्रोल आता.
चला चला, म्हणजे सगळा कंट्रोल इथं आत नाही येत ना, तर मी आता कंट्रोल सहित आत गेलो असतो वर बघायच्या नादात. तर असं मस्तपैकी सभागृह आहे. तर व्हिडिओ असं कंटिन्यू बघत जावा माझे. तर लाईक करत जावा, शेअर करत जावा, कमेंट करत जावा. आणि तुम्हाला पुढचा नक्की व्हिडिओ बघायचा असला तर कंटिन्यू व्हिडिओ बघा. चला व्हिडिओला करतो एंड. चला बाय बाय.